तर भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि भावांनो, आज प्रत्येकाच्या आयुष्यातला दुःखाचा दिवस आहे, कारण आज Ganpati बाप्पांचं Visarjan आहे आणि Ganpati Bappa चालल्यात इचलकरंजीत. आता शाहूनगरात एवढं काय नाही, त्यामुळे इचलकरंजीत आलोय आम्ही डॉल्बी सिस्टम बिस्टम बघण्यासाठी. तर आता तुम्हाला डॉल्बी सिस्टम कुठल्या कुठल्या इचलकरंजीत ते आपण सगळ्या दाखवतो. आणि विषय काय झालाय, जरा वेळ झाला आम्हाला याला. एक मिनिट थांबा. भावांनो, डायरेक्ट इचलकरंजीत पोहोचलोय आणि महाराजांच्या मूर्तीपाशी एक तेवढं एवढं सिस्टीम लावलं की नाही तुम्हाला दाखवतो. एक मिनिट थांबा. पूर्ण म्हणजे असे जन्नत दिसायला, जन्नत. भावांनो, डॉल्ब्या काय सुट्टी देण्यात आल्या, नुसता बुकणं उडवल्यात. व्हिडिओ कुठला करून कुठला नाही हे समजून झाले. तर वडा खायला आले, जरा वडा खातो आणि थोड्या वेळानं अनेक व्हिडिओ दाखवतो. आता बरोबर गांधीपुतळ्यापाशी आहे, गांधीपुतळ्या जरासं पुढं आहे. हो काय इथली सिस्टम दाखवतो. मूर्ती कशी वाटायला खल्लास. मुंबई वडा, मुंबई वडा खायला आले आम्ही. सुशांत आणि संकेत भाऊ आपल्या सोबत आहेत. सपला विषय आहे. चला वडा खातो आणि थोड्या वेळाने व्हिडिओ करतो.
तर भावांनो, आत्ता बरोबर 12 वाजल्यात आणि विषय काय झाला माहिती आहे काय, आता सगळी सिस्टीम बंद झाल्या आणि आता आम्ही चाललोय इचलकरंजी नदीवर. कारण नदीवर काय विषय आहे की Visarjan चालू आहे तिथं. एक थोड्या वेळात Visarjan वगैरे ते बघूया. आणि आता मला वाटतं 12 वाजल्यात, करेक्ट 12 वाजल्यात. सगळं डॉल्बी सिस्टीम बिस्टीम सगळं बंद झाले. आता आम्ही तिघंजण मिळून का नाही डायरेक्ट नदीवर जातो आणि नदीवर गेलो व्हिडिओ चालू करतो. चला पूर्ण व्हिडिओ बघा आणि Visarjan कशा पद्धतीने होतंय ते पण तुम्हाला दाखवतो. चला सरका सरका सरका, घंटा गाडी आली तुमच्या दारात, कचरा टाकू नका साईडला सरका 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 सरका.
तुझ्या गेलं कुठं?
लोखंड आले, पत्रा आले, सुशांत राणे आले, सुशांत राणे बसा गाडीवर आमच्या.
बस की बस बस की.
या लोखंड घ्या, पत्रा आले, पत्रा. सरका सरका, घंटा गाडी आली तुमच्या दारात, कचरा टाकू नका साईडला सरका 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 सरका.
ए थांब की कडे असू येऊ दे.
भंगार आले, भंगार, भंगार आले, भंगार, सरका.
गमच रे गमच तुझ्या.
भावानो, सध्या डीकेटी कॉलेज पाशी आलोय आम्ही आणि इथं पोहे का काय काहीतरी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. मस्तपैकी पहिला खाऊन घेऊया, पहिला पोटोबा मग फिरोबा, इकडं तिकडं फिरायचं नसता. मग आता आमचा संकेत आणि सुशांत जाऊन कनी घेऊन येणार आहे. हे मला बी घेऊन रे एक, लवकर या. हो भावानो, अशा पद्धतीनं काय तर वाटप करायचं चालू आहे. काय चाललंय काय ना, पोहे आहेत का? पोहे वाटप आहेत, पोहे. हा मला बी द्या एक प्लेट. प्लेट आहे का? प्लेट आहे का दादा?
संख्या प्लेट घे. भावानो, काय बी म्हणा, पोहे आपल्याला मिळाल्यात आणि पहिला खाऊन घेऊया बका बक, कारण का भूक लई लागल्या. आम्ही काय बाय काय बाय काय बाय खायले, भूक लई लागल्या, पहिला पोहे खाऊन घेऊया. भावानो, आता सध्या Ganpati मंदिरपाशी पोहोचलोय आम्ही आणि आता इथनं का नाही आता Ganpati मूर्त्या दिसायला लागल्यात, मूर्त्या दिसायला लागल्यात जातेला. आणि एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो. घरी इथनं दिसणार नाही, जरा जवळ गेल्यावर दाखवतो. हे बघा, घोडा कोणाचा सोडलात बघा, असंच सोडलात.
उडवून घ्या.
बांधावे काय नाही काय नाही, तसं तसंच सोड.
उडवून.
इथनं का नाही मूर्त्या चालल्यात. आता पुलावर गेलो का नाही तिथनं व्हिडिओ चालू करतो. आणि इथनं आता इथनं जाऊ पत्र का नाही लय वेळ लागला आम्हाला.
सपला विषय.
सपला विषय.
चपला विषय.
सपला विषय. चेन टप.
आणि पुलावर हा भाऊ आपला फॉलोअर्स भेटलाय भाऊ, लय जण भेटलात मला पण.
हा, सपला विषय.
आता सिस्टीम जिथे चालू होती तिथे लय जण भेटलेत, पण त्यांच्या संग काय व्हिडिओ केले नाही, कारण डॉल्बीचा आवाज एवढा आलता की नाही व्हिडिओ करायला वेळच मिळाला नाही. तर डायरेक्ट पुलावर गेलो का नाही व्हिडिओ चालू करतो. चला भावानं, आता डायरेक्ट का नाही इचलकरंजी नदीवर आले. क्रेननं मूर्त्या सोडल्यात आणि एक 2 मिनिटात का नाही मूर्ती सोडतील, क्रेनला बांधल्यात. हे बघा, ही शाहूनगरची गाबडी आहेत बघा ही सगळी. दीपक आस्तेकर,
नमस्कार नमस्कार.
तेजस राणे, आई ग काय काय तर मूर्ती अजून बांधायलात काय? अजून बांधायला ना, बांधायला लागल्यात मूर्ती. आणि मूर्ती क्रेन आत बांधून झाल्यानंतर आत सोडताना व्हिडिओ चालू करतो. लय नाही तर लय मोठा व्हिडिओ होईल. भावानं, नदीचं पाणी लय कमी असल्यामुळं का नाही मूर्त्या वरनं वरनं दिसायला बघा, सगळ्या मूर्त्या वरनं दिसायला, पाणी लयच कमी आहे. आणि त्या मूर्तीला पण आता क्रेन बांधल्या, आता बघू थोड्या वेळानंतर ती पण बुडल असं वाटतंय. बघा ती बुडता, ती सोडताना मूर्ती व्हिडिओ चालू करतो. त्यांची मूर्ती उचलली बा, अडकून पडला की आई घालत 60,000 पाण्यात जातील. वरनं जरा काय रे भावानो, मूर्तीचा चेहरा इकडे होतोय का नाही? भावानो, पाणी वरती असल्यामुळं का नाही मला वाटतं की मूर्त्या सगळ्या वर वरच राहणार आहेत. तर बघूया आता दुसरी कुठली मूर्ती सोडताना व्हिडिओ चालू करतो. चला. संपला?
भावांनो, मोठी मूर्ती सोडवल्यात आता, काय फक्त जरा फिटिंग बांधून वगैरे घ्यायलात. बघा ही मूर्ती आहे, आता ही सोडणार आहेत एक थोड्याच वेळात. बांधून वगैरे घेताना का नाही खाली क्रेन बांधून झाल्यानंतर व्हिडिओ चालू करतो. मूर्ती मोठी असल्यामुळे का नाही लय वेळ लागायला लागलाय आणि बांधायचं काय त्यांना ॲडजस्टमेंट बसणं झाले, तरी पण त्यांच्या पद्धतीने बांधायला लागल्यात. बघा एक मिनिट दाखवतो बघा. भावांनो, हे व्हिडिओ असा पूर्ण कंटिन्यू बघा, पूर्ण मूर्ती पाण्यात उतरूपर्यंत व्हिडिओ करतो, पूर्ण बघा व्हिडिओ. तर भावांनो, आता विषय काय झालाय की बरोबर 2:45 वाजल्यात आणि आता 3 वाजता बरोबर आम्ही घरला चाललोय 2:45ला. सुशा आणि संख्या पाठीमागं राहिल्यात, म्हणजे ती मूर्ती तेन बघून संध्याकाळी म्हणजे थोड्या वेळाने येणार आहेत, म्हणजे एक 3 4 4 5 वाजायला त्यासनी. मग ते आपल्याला झोप यायला नाही, त्यामुळे आता घरला जायला लागते आपल्याला तर. आणि आता विषय काय झालाय, दीपकचा बरोबर फोन आला मला, दीपक आष्टेकर म्हणजे दीपक दादा आमच्या, आणि गाडी बंद पडल्या म्हणला देव, तो पण आमच्या संगच होता, मूर्त्या बघायला थांबलेला, Visarjan करतेला, आणि गाडी बंद पडल्या म्हणला आणि इथं लवकर या. आता गोविंदराव कॉलेजपाशी तो थांबलाय, गोविंदराव कॉलेजपाशी गेल्यावर की नाही व्हिडिओ चालू करतो, ते गेल्यावर बघूया काय काय झालंय गाडीला. गाडी बंद पडल्या असं म्हणलाय नुसता, बघूया काय झालंय. चला आता मी एकटाच चाललोय. गाडी बंद पडल्या पण बोलवून घेतला युवाने, गाडी घुमवा लागला, आमच्या गाडीच्या पुढे लावला गाडी. बघा चौक लावाला काढाला लावाला काढाला, एवढंच करला, दुसरं काय करणार. अहो घुमवाला भाऊ, मला सांगितलं गाडी बंद पडल्या लवकर ये म्हणून, वाकडे तिकडे करून मारला आहे. हा सपले सपले सपले, हाय हाय अजून आहे, अजून आहे, जरा आहे.
काय म्हणतोय? संपलं.
सपलं सपलं, शेवट झाला, शेवट झाला, सपलंय.
संपलं संपलं.
आणि कुठल्या वायरा काढतोस बघ आता, थांब पुढे घे, बघ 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 बघ, यायला संपलेली गाडी पळवाला आणि.
आमच्या गाडीच्या पुढे आलाय गाडी. आयो, आता पूर्ण पेट्रोल संपलंय दीपक भाई, पूर्ण पेट्रोल संपले आता. का ठेंबर राहिले अजून? अजून ठेंबर आहे, ठेंबर बी नाही का आता? थेंब थेंब करत करत सगळं संपलंय. अरे अरे अरे,
तिकडचा पाहिला, तिकडचा लावला.
तिकडं लावू काय आम्ही? पाय बी दुखायला सोड माझा. तिकडं काय आहे रे पाहायला. चला भावांनो, आता फायनली घरला आलोय आणि आता काय, आता निवांत झोपायचं आहे घरात जाऊन. आणि पहिला आता उठल्या उठल्या घरातल्यांच्या शिवा खायला लागणार आहे, कारण का वाजलं 3:30, 3:30 वाजले, त्यामुळे घरातल्यांच्या पहिला शिवा खायचा आणि मग झोपायचा आहे. शिवा का आता तुम्हाला पण ऐकवत नाही द्या. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून नक्की जावा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.